अक्कलकोट तालुक्यात ज्वारी पिकाच्या कोळपणीला वेग. अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे परिसरात ज्वारी पीक जोमात असून सध्या कोळपणीच्या कामांना वेग आला आहे. यंदा अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांची अनेक पिके पाणी लागून गेले आहेत. मात्र उशिरा का होईना पेरणी केलेले ज्वारी पीक मात्र बहरले आहे. सध्या शेतकरी कोळपणीच्या कामात व्यस्त असून ठिकठिकाणी खुरपणीची कामंही चालू आहेत. सध्या शेतीची कामे बहुतांशी ट्रॅक्टरद्वारे करण्यात येत असले तरी कोळपणीचे काम हे बैलावरच करावे लागते. छोटे शेतकरी सायकल कोळपणीचा वापर करत असले तरी त्यांचं काम बैला इतके व्यवस्थित होत नाही. कधी अवेळी पाऊस तर कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ. सुदैवानं पीक चांगलं आलं आणि उत्पन्न मिळालं तरी व्यवस्थित भाव नाही. त्यामुळं तरुण वर्ग शेती व्यवसायापासून लांब जात आहे. शेती व्यवसाय हे मोठं इंडस्ट्रीयल असून शेतकऱ्यांना घामाप्रमाणे दाम मिळाल्यास नवे तरुण वर्ग नोकरीच्या पाठीमागे न धावता या व्यवसायाकडे आकर्षित होतील. केवळ मदतीची आशा दाखवत फुकट पोसण्यापेक्षा त्यांच्या शेतीमालाला रास्त भाव मिळाल्यास शेतकरी मदतीची देखील अपेक्षा करणार नाहीत. मात्र हे सरकार हे न करता शहरी आणि गरीब वस्तीतील लोकांना जगवण्यासाठी शेतीमालाच्या दराची मातीमोल केली जाते. हे न करता घामाप्रमाणे दाम मिळणं हे तितकंच गरजेचं आहे. AK20 न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर.
फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचेच. आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, चॅनल, लोखंडी बार, अँगल, टी बार, मेटल सीट याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रब फरशी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर. याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर. त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात. खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू. पत्ता: श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर, SBI बँकेसमोर, तडवळ, तालुका अक्कलकोट. प्रोप्रायटर सौ श्री योगेश राऊतराव. Mobile number 7218385000.
Bhavani jewellers, सोने चांदी विक्रीतील एक विश्वसनीय नाव. येथे आहेत सौंदर्य उजळवणाऱ्या सर्व प्रकारचे सुवर्ण दागिन्यांच्या नाविन्यपूर्ण असंख्य व्हरायटी. या दालनातील सोने खरेदी विक्री म्हणजे सोन्याहून पिवळं आणि चांदीहून शुभ्र व पारदर्शी व्यवहार. पत्ता: श्री ढंगी बंधू यांचे भवानी ज्वेलर्स, मुख्य चौक, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.